पुण्यात मांत्रिक महिलेनं एका IT इंजिनियरची 14 कोटींची फसवणूक केल्याचं समोर आलंय. इंजिनियरच्या दोन्ही मुलींना बरं करण्याच्या आमिषानं गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शंकर महाराज त्यांच्या अंगामध्ये येतात आणि ते कोणताही आजार बरा करू शकतात असा दावा करून या मांत्रिक महिलेनं पीडित दाम्पत्याची दिशाभूल केली. दीपक डोळस असं फसवणूक झालेल्या IT अभियंत्याचं नाव असून त्यांची पत्नी शिक्षक आहे. या दाम्पत्याची कोट्यावधींची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर येताच खळबळ उडालेली आहे. या दाम्पत्यानं आपल्या आयुष्यभराची बचत आणि इंग्लंडमधील एक घर, फार्म हाऊस देखील गमावलेलं आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपीचं नाव दीपक खडके असून त्याला त्याची शिक्षा वेदिका पंढरपूरकर हिनं फसवणुकीमध्ये त्याला त्याची शिष्या वेदिका पंढरपूर हिनं फसवणुकीमध्ये साथ दिल्याचं समोर आलेलं आहे. या दोघांनी एकत्र येऊन डोळस दाम्पत्याला आध्यात्मिक शक्ती आणि उपचारांच्या नावाखाली जाळ्यामध्ये ओढल्याचं समोर आलंय.
केवळ आणि केवळ त्या मुलींचा दुर्धर आजार हा बरा होईल आणि जे त्यांनी गुरुमाऊली म्हणून त्या वेदिका पंढरपूरला मानलं होतं त्या आधारावरती भान ठेवून ते त्यांना पैसे देत गेले. परंतु हा सर्व प्रकार 2 ते 4-5 वर्ष चालत असताना तब्बल 14 कोटी रुपये हे ह्या मांत्रिक आणि त्या महिलेनी, तिच्या भावानी, तिच्या आईनी असे 4 ते 5 जणांच्या मिळून प्लस वेदिकाच्या पतीने देखील याच्यामध्ये हे सर्व पैसे घेतले. घेतल्यानंतरून त्यांना ज्यावेळेस कळालं की आपली अशी अशी फसवणूक झालेली आहे, मुलींमध्ये कोणताही फरक पडला नाही आणि देवाच्या नावावर शंकर महाराज अंगात येतात, शंकर महाराज अंगात येऊन एक एक तास गप्पा मारतात, बोलतात, मुलींना बरं करण्याचं आश्वासन देतात, या भोळ्या भाबड्या आशेपायी ह्या मांत्रिकांच्या नादाला लागून त्यांना 14 कोटी रुपयाचा गंडा ह्या खडके आणि पंढरपूरकर फॅमिलीनी घातलेला आहे.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, खरं तर धक्कादायक प्रकार, एका IT इंजिनियरची जवळपास 14 कोटींची फसवणूक झालेली आहे. या प्रकरणामध्ये काय पुढे कारवाई करण्यात आलेली आहे?
खरं तर हा संपूर्ण प्रकार जे आहे ते 3 ते 4 वर्षापासून सुरू होता आणि जे पीडित दाम्पत्य आहे ते परदेशातलं आहे आणि त्यांच्या ज्या दोन मुली होत्या ते इंग्लंडमधल्या आहेत आणि सातत्याने ते आजारी असतात आणि त्यांच्या उपचार होत नव्हता आणि पर्यायी त्यांना दोन व्यक्ती भेटल्या होत्या, देविका आणि खडसे या दोन व्यक्ती भेटल्या. त्यांनी त्यांना सांगितले की पुण्यामध्ये एक महाराज आहेत की त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमच्या मुलींचा उपचार घेऊ शकता किंवा त्यांना जो आजार झालेला आहे त्याच्यात आजारात त्यांना बरं वाटेल. मात्र गेले 3-4 वर्षापासून ते सातत्याने त्यांच्या तिथे जात आहेत, भजन करतात, मात्र कुठलाही त्यांच्यावर परिणाम झालेला नाही. उलट त्यांच्याकडनी पैसे उकळण्यात आलेले. एवढंच नव्हे तर इंग्लंडमधले जे घर आहे ते विकण्यात आलेलं, शेती आहे ती सुद्धा त्यांना विकण्यात आलेली आहे, जे सोनं होतं ते सुद्धा त्यांना विकावं सांगण्यात आलेलं आहे. असं टोटल जर बघितला तर 13 ते 14 कोटींचा गंडा त्या भोंदू बाबांनी घातलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या भोंदूगिरीमध्ये शंकर महाराज हे दैवत आहे, ते एका व्यक्तीच्या अंगात येतात आणि ते लोकांना बरं करतात असा बनाव करण्यात आला होता. आणि गेले 4-5 वर्षांपासून जे पीडित दाम्पत्य आहेत, म्हणजे ते IT engineer आहेत, त्यांना या ठिकाणी फसवणूक केल्याचं उघड झालेलं आहे. त्यांनी अर्थात पुणे पोलिसांकडे याची तक्रार केलेली आहे की जे या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांनी जे फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्याची सुद्धा मागणी केलेली आहे. या प्रकरणामध्ये उद्या मोठा खुलासा होण्याची शक्यता आहे. जे पीडित दाम्पत्य आहे ते उद्या पुण्यामध्ये येणार आहेत आणि या संदर्भातली सविस्तर चर्चा आहे ते पुणे पोलिसांसोबत करणार आहेत. या प्रकरणात जर बघितलं तर देविका म्हणून एक त्या ठिकाणची एक महिला आहे, ती या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असल्याचं सांगितलं जातंय. कारण जे पीडित दाम्पत्य होतं त्यांच्या ती संपर्कात होती, तिनेच वारंवार असं भासवून दिले की तुमच्या मुलीचा आजार जो आहे तो बरा केला जाईल, मात्र त्यासाठी काही देणगी द्यावी लागते. त्यासाठी यांचे जे घरं आहेत, ती जी प्रॉपर्टी आहे ती अक्षरशः त्या दाम्पत्याला विकायला लावलेली आहे. आणि आता या संदर्भात पुणे पोलीस नेमकं काय कारवाई करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कदाचित त्यामध्ये जादूटोणा ॲक्टनुसार गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. उद्याच्याला या प्रकरणातली मोठी अपडेट येण्याची शक्यता आहे. मात्र जर बघितलं तर परदेशात राहणारं जे दाम्पत्य आहे, IT engineer आहे ते दाम्पत्य, त्याची या ठिकाणी धार्मिक आणि भावनिक साथ घालत त्यांची मोठी फसवणूक केल्याचं पाहायला मिळतंय.
हो हो
खरं तर त्या ज्या दोन मुली आहेत त्या गंभीर आजाराने त्रासलेल्या आहेत आणि त्याचाच फायदा घेत या दाम्पत्यांना फसवल्याचा प्रकार पुण्यामध्ये उघडकीस झालेला आहे.
हो
मात्र ही जी अमाऊंट आहे ती फार मोठी आहे आणि आता ते दाम्पत्य आहे ते अक्षरशः आता रस्त्यावर आलेलं आहे.
हो नक्कीच निलेश, तरी खरं तर जी रक्कम आहे ती फार मोठी आहे, कारण 14 कोटींची ही रक्कम आहे.
म्हणजे भावनिक.
या मांत्रिक महिलेमुळे या IT जे काही एक दाम्पत्य आहे त्यांना आयुष्यभराची कमाई गमवावी लागलेली आहे. त्यामुळे आपण देखील आवाहन करूया की सगळ्यांनीच खबरदारी घेतली पाहिजे. धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.